तुम्ही गाडी खरेदी करता, मग आवडीचा नंबर हवा असेल तर तुम्ही किती पैसे द्याल? अगदी हौशी असणाऱ्यांनी लाखभर रुपये भरल्याचं आपण ऐकलंय. पण जर मी तुम्हाला म्हटलं की एका व्यक्तीनं आवडीच्या नंबरसाठी चक्क कोट्यवधी रुपये भरले तर? हे घडलंय भारतात, तेही हरियाणामध्ये. हरियाणामधल्या सोनीपत इथं एका पठ्ठ्यानं इतिहास रचलाय. इथं चार चाकी वाहनांच्या व्ही I P registration नंबर्सचा online लिलाव झाला. यावेळी एका व्ही I P नंबरसाठी दिलेल्या रकमेनं सगळेच विक्रम मोडीत काढलेत. सोनीपत जिल्ह्यातल्या कुंडली भागातल्या एका फॅन्सी क्रमांकासाठी बोली लागली होती. हा क्रमांक होता H R double eight B double eight double eight. या क्रमांकानं आतापर्यंतचा सगळ्यात महागडा क्रमांक म्हणून लौकिक मिळवलाय. कारण क्रमांकासाठी लागलेल्या बोलीत या व्ही I P क्रमांकासाठी एक कोटी सतरा लाख रुपये इतकी घसघशीत रक्कम मिळवली आहे. विशेष म्हणजे कुठल्याही व्ही I P क्रमांकाला मिळालेली ही आतापर्यंतची सर्वाधिक किंमत आहे. त्यामुळे हा क्रमांक आतापर्यंतचा देशातला सर्वात महागडा व्ही I P number बनू शकतो. याबद्दलची माहिती मिळाली आहे त्यानुसार मंगळवारी संध्याकाळी लिलावाची किंवा बोलीची प्रक्रिया समाप्त झाली. तोपर्यंत या खास क्रमांकाची किंमत एक कोटी सतरा लाख रुपयांपर्यंत पोहोचली होती. लिलाव अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अद्याप हा क्रमांक खरेदी करण्यात आलेला नाहीये. बोली लावणाऱ्या व्यक्तीनं पुढच्या पाच दिवसात पूर्ण रक्कम जमा करणं आवश्यक आहे, तेव्हाच हा नंबर ब्लॉक केला जाईल. हा फॅन्सी क्रमांक सोनीपतमधल्या कुंडली क्षेत्रातला आहे. तसंच त्याला ब्लॉक केल्यानंतरच वाहनाची नोंदणीही इथंच होणार आहे. या क्रमांकामध्ये चार वेळा आठ हा आकडा आलेला असल्यानं तो खूप खास मानला जातोय. व्ही I P क्रमांकाची आवड असणाऱ्यांकडून डबल एट डबल एट या क्रमांकाची खास मागणी असते. दरम्यान जर बोली लावणाऱ्या व्यक्तीनं रक्कम वेळेत जमा केली नाही तर हा क्रमांक पुन्हा एकदा लिलावासाठी उपलब्ध केला जाऊ शकतो. भारतामध्ये कुठल्याही व्ही I P क्रमांकासाठी आतापर्यंत एवढी मोठी बोली लागली नसल्याचा दावा अधिकाऱ्यांनी केलाय.